जमलं ना आता? सीताफळ आणा लागते गाडीतून. पाहून घेतो सगळं बरोबर आहे का तर, रेडी आहे का तर. तर मित्रांनो, मी गेलो होतो नागापूरले हे मशीन आणण्यासाठी, फिल्टर मशीन ट्रॅक्टरच्या मागं लागून. हे मशीन आणायला गेलो होतो नागापूरले, एवढ्या दूर कालपासून गेलो ना आज आलो. लय खूप आल्हादी आल्हादी आणा लागते. हे जे आपलं सोयाबीन आहे याच्यात थोडा मातोडा, मातोडा नाही म्हणता येत, हो मातोडा आहे, कचरा आहे. सोयाबीन टपूर आहे पण आवरेज काहीच नाही आला. 12 एकरात 25 क्विंटल, एवढं मोठं वावर नुसतं पाहासाठी. सरकार भाव देत नाही कवडीचा, 3300 3500 असं भाव चालू आहे. काय होणार, काहीच होणार नाही. दिवाळी बी होणार नाही शेतकऱ्याची, सब धिंगाणा. झालं कमी वजन दे. चल आता याची चाबी काढली का? तर उद्या आहे दिवाळी, आता मस्त दाढी गिडी करतो, पण आता पहिले घरी जातो. ए अरे काय इच्छा धंदे याचे दोघं दरवेळेसच असं राहते याचे नाटक. आणि आमची सोनदीदी बघा किती काम करते. आमच्या सोनू दिदी एवढं कामच नाही करत सोयाबीनच्या दरवेळीस. आणि हे दोन पोऱ्या येते, त्याच्यासोबत आमचा प्रवीण भाऊ, आणि हे दोघा जणांच्या सगळं काम होते, दिदीच्या आणि भैयाच्या बस. मित्रांनो, दिवाळीच्या आधीच्या दिवशी आम्ही दिवाळीच्या आधी तर मित्रांनो दिवाळीच्या आधीच्या दिवशी आधी आम्ही इथं सोयाबीन गाळायला आलो. आमची दिवाळी वावरातच होणार नाही का सोन दिदी? पुरा पाला पडा लागला, सोयाबीन पाहिलं काहीच नाही. इकडं भैया दिदी मस्त खेळायला लागली मागं. ए भैया हिचं कोणाचं पाहिलं किती धिंगाण कर लागलं ते.
झोपतं का?
आंघोळ कर लागते त्याच्यात. हे इथं आले म्हणजे धिंगाणा होणार म्हणजे होणारच. आणला ना सोयाबीनचा फडा, आम्ही सोयाबीन म्हणतो. हे आहे हा
फडा गेला म्हणे. काय बरं, काहीच एक फडा नाही आहे बा याच्यात, फडा कुठे गेला?
फडा नाही तू त्या गेला म्हणजे. ए ए दीदीच्या कानात जाते भैया, मी झोडपे लावीन.
या डोक्यावर आणून टाकू तेव्हा निकाल डोक्यावर टाकून.
दीदी होय ते आपले बम्मास.
समो जाऊ दे. तू काय मेंढर पकडता का काय वा यार? ते लहान वालं घे हातात, लहान वालं.
भीते वा ते भीते.
इथे तर ते लहान आहे ते. ते लहान वालं घे हातात, त्याची माय मारते तुले. तेव्हा केवढूच आहे. बकरीचे पिल्ले मस्त राहते. हे राहू दे, माय त्याची माय आली लगेच माराले, जाऊ दे.
नाही ना, भीते ते भीते.
भैया भीती माते, लहान आहे ते. घे घे समोर घे, हं, चल घे. हं. अरे ये भैया आरामशीर, लहान आहे मध्ये. ये देऊन दे, देऊन दे समोर ते त्याची माय तडफडत आहे, देऊन दे. ते गट्टू उचलूनच घेतलं डायरेक्ट. ए ए लहानेच आहे, खडे खडेच आहे ना, खडेच आहे, खडेच तर नाही पाहिजे. भयानक ऊन आहे आणि आम्ही इथं आत्ता सोयाबीन गोळा लागलो. ऊन खूप जास्त आहे आणि मी आता इथं सोयाबीन घालायला लागलो. जरासा पाणी प्यासाठी बसलो इथं. तिथं आमची मशीन चालू आहे. भयानक ऊन आहे, भयानक म्हणजे एवढी ऊन की बा जीव घायबार लागला आता, पण करावंच लागते.